असं त्यांनी इशारा दिलाय.
अरे इथं पक्ष आहे, त्यांना त्यांच्या भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. असा कोण हिटलर या भारतात जन्माला आलाय की मी तुला पाडतोच, तुमच्या 5 पिढ्या राजकारणात उरल्या नाही पाहिजेत असं त्यांना मतदान करा. हे हुकुमशाहीची लक्षणं आहेत. अरे हुकुमशहा पण असावा, पण त्याच्या पुढे काहीतरी विजन असावी ना. हे काय कसलं लक्षण आहे? पाडतो, धरतो, मिळवतो, नाही मिळालं तर हे करतो. हे ही बेकायदेशीर म्हणजे काय म्हणायचं याला? हे लोकशाही राज्यामध्ये राहणाऱ्या सिव्हिलाइज्ड पीपलची माणसांची म्हणजे संविधान मानणाऱ्या लोकांच्या तोंडी अशी वक्तव्य येत नाही.
छगन भुजबळांना उद्देशून ते असंही म्हणाले, बेट्या टांगा उलटा नाही बांधला तर माझं नाव नाही हाके.
आता टांगा अस्तित्वातच नाही तर ते कसा उलटा कुठं बांधणार आहे त्याचं त्यांनाच प्रश्न विचारा. कुठं टांगा उरलाय का? काही चित्रातला वहीवरचा टांगा उलटा बांधतायत का काय? कुठला टांगा उलटा बांधणार, कसला टांगा, काही बोलायचं.
किंवा बरं ते आता भुजबळ साहेब वयानं खूप मोठे आहेत, मात्र ते कधी पण बोलताना जरांगे पाटील एकेरी उल्लेख घेतात भुजबळ साहेबांचा. काय काय वाटतंय तुम्हाला?
तुला इंगा दाखवतो म्हणे, तुला इंगा दाखवतो, माझा इंगा दाखवतो.
एकेरी उल्लेखानच बोलतात दोघं.
हे ही हुकुमशाही. हे बघा, जनता इथं भल्या भल्यांचा माज उतरवते असा एकेरी बोलणाऱ्यांचा या महाराष्ट्राची एक संस्कृती आहे. या महाराष्ट्रामध्ये कोण कुठले विरोधी पक्ष असले, नेते असले तरी एकमेकाला रिस्पेक्ट देणारी ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. आरे तुरेचा माज आरे तुरे करणाऱ्याचा आणि एकदम खालच्या लेवलला जाऊन बाता करणाऱ्यांना महाराष्ट्राची जनता सुज्ञ, त्यांना त्यांची जागा निश्चित दाखवेल.
मला अंतरवाली सराटीमध्ये यायचं होतं, मात्र पोलिसांनी परवानगी नाकारली आणि हाकेंना परवानगी दिली. हा जातीयवाद नाही का, असा सवाल जरांगे पाटलांनी उपस्थित केला.
जरांगे पाटलांच्या अंतरवाली सराटीमध्ये गेले होते ना आज ते 2 दिवसापूर्वी.
2 दिवसापूर्वी जाऊन आले.
तुम्ही किती आंदोलनं केली अंतरवाली सराटीमध्ये? त्यावेळी पोलिसांनी तुम्हाला परवानगी दिलीच होती ना. त्यामुळं असं तुम्ही लोकशाही मार्गाने काही गोष्टी करत असाल तर परवानगी मिळतच असते. तुम्ही ताफा घेऊन जर जाणार असाल 200 गाड्यांचा, तर गाव चिमुकलं आहे, गावातले रस्ते छोटे आहेत, तिथं 200 गाड्यांचा ताफा गेला तर अगोदरच ते गाव घुसमटलंय तिथं. ह्या गोष्टीचा पण विचार होणं आवश्यक आहे. प्रशासनाला ज्या गोष्टी योग्य होतात ते प्रशासन निर्णय घेत असतं.
वाघमारे साहेब, भुजबळ असं म्हणाले.